Lagnanatar hoil prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की पार्थ मालिनीला फोन करतो आणि सांगतो की अवॉर्ड मलाच मिळालेला आहे. हे ऐकून मालिनीला खूपच आनंद झालेला असतो आणि त्या पार्थला काव्याचं जे बोलणं होतं ते तिला त्याला आठवतं, कारण की काव्यानेच त्याला सांगितलं की होतं की हा अवॉर्ड त्यालाच मिळणार. नंतर काव्या ही पार्थच्या रूममध्ये रात्री आली असते, तेव्हा इथे पार्थ काव्याला सांगतो की तू इथे काय करतेस? तेव्हा काव्या सांगायला लागते की आपलं काय ठरलं, मी तुमच्या खोलीत येऊ शकत नाही पण तुमच्या खिडकीत येऊन बसू शकते. काव्या सांगायला लागते की तुम्ही कशाला टेन्शन घेता, हा अवॉर्ड तुम्हालाच मिळणार. हे ऐकल्यानंतर पार्थच्या डोळ्यात अश्रू येतात आणि पार्थ बोलायला लागतो काव्याला, मला माझ्यावर एवढा विश्वास आहे. पार्थ बोलतो की काव्याला तुम्ही खोटं बोलत नाही ना? तेव्हा ते काव्य बोलायला लागते, मी खोटं बोलत नाही आणि माझे खोटे बोलण्याचे दिवस संपलेत. हे बोलून काव्य तिथून निघून जाते. हे पार्थचं सगळं भ्रम असतं आणि त्याला हे सगळं आठवत असतं.